जा.
नमस्कार. <laughs> काय म्हणते?
चल. काय?
तर ह्याला काय हेच व्हायना. हा सगळं काम आवरलं की चल बाई अश्विनी, चल बाई अश्विनी, चालत का होईना जाव, चालत का होईना जाव, तर चाललंय चालतच आता.
कामाचं बघितलं पाहिजे, मोकळ्यात बसून काय करते, टाइमपास नाही केला पाहिजे.
चाललोय आता चालतच बघा उन्हातान्हाचं, ऊन पण लागतंय.
ऊन म्हणून जमतं का अश्विनी?
होय की.
ऊन म्हणून नाही जमत बाया. झालं आजचा आणि उद्याचा दिवस होते मला परत झालं रानात जायचं झालं की मग
काय करायचं परत रानात?
परत कोथमीर काढायला आली की वरची.
होय बर. चाललंय.
सुट्टी तर म्हणलं जाऊन यावं चला पोरींचं.
अच्छा, ज्वारी किती छान आली बघा ना इकडे. कसली कसली कणसं आल्या आता इथं ज्वारीला,
ज्वारी त्याला कणस बघ कसली तर जबरच नसते. मागच्या कॅमेऱ्यात दाखव.
किती कणसं आल्या आता इथं ज्वारीला. म्हणजे ह्यांनी ज्वारीच पेरली का ही केली का? गुरांना काय करतात?
गुडांना कडवा टाकले त्याला ती कणस आली.
हो काय संक्रांतीला लागतं नाही आता ह्याला, हुरडा वगैरे येणार आहे का नाही?
एकाच ज्वारी, एकाची ज्वारी म्हणून तशी आली.
हां, विकतची.
म्हणजे त्याला संघातनं बी आणलेलं,
हिरवीगार.
संघातनं बी आणलेलं.
इकडं पण हो का असं, इकडं पेरूची बाग आहे आत, त्याच्यासाठी कसं कंपाऊंड केलंय बघा गिनी गोलचं मस्तपैकी. तार नको काय नको काय नको. चला जातो आता. हिचा ब्लाऊज शिवलाय का नाही शिवलाय का बघतो, घेऊन येतो. घरी यायला 3 वाजायचे आता.
कवा काय येणार हो
सगळं काम आवरलं आहे ना.
परत ना
माझे कपडे काढून ठेवायचे राहिलेत की, तू काढून आली आहेत.
नाही.
वल्लीच होती जाड जाड ह्यांचं स्वेटर वगैरे धुतल्या तर.
वली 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 ठेवून तसे ठेवले ते जी वाळली नाही ते आणि काढली वाळली.